Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पन्हाळा पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, शेळी मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीला अटक, 2.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. पन्हाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कामगिरी करत शेळी मेंढ्या चोरी करणाऱ्या तीन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात एकूण 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हा नोंद क्रमांक 244/2024, भारतीय दंडविधान कलम 303(2) अंतर्गत 28 डिसेंबर 2024 रोजी पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान गुन्हे शोध पथकाने 30 ते 35 CCTV फुटेजची बारकाईने तपासणी करून माझगाव ते चंदगड या परिसरात संशयित वाहनांचा माग घेत आरोपींची ओळख पटवली. त्यानुसार परशुराम मारुती पवार, वय 33, राहणार तुडये, तालुका चंदगड, मोहम्मद शाहिद मोहम्मद गौस काकर, वय 27, राहणार बेळगाव, कर्नाटक आणि मेहबूब अब्दुल मुलतानी, वय 58, राहणार गुंजानहट्टी, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव यांना 10 जानेवारी 2025 रोजी अटक करण्यात आली. तपासात आरोपींनी पन्हाळा आणि राधानगरी परिसरातून मेंढ्या चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 21 चोरी केलेल्या मेंढ्या, एक ओमनी वाहन, किंमत 2 लाख रुपये आणि 50,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. ही कामगिरी कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले आणि तपास पथकातील अंमलदारांनी केली. पोलीस पथकातील समीर मुल्ला, रवींद्र कांबळे, सीताराम डोईफोडे आणि इतर सहकाऱ्यांनी प्रकरणाचा छडा लावण्यासाठी विशेष मेहनत घेतली. पोलिसांनी केलेल्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.